सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन हा मोर्चा काढण्यात आला आह चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा दुपारी दोनच्या सुमारास जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटवर आला या ठिकाणी या मोर्चाचे रुपांतर भव्य अशा सभेमध्ये झाले या मोर्चामध्ये एकच मिशन जुनी पेन्शन अशी जोरदार घोषणाबाजीने सारा परिसर दुमदुमून गेला होता

मोर्चामधील सहभागी शिक्षकांनी पहिल्यांदाच भगवे शेले आपल्या गळ्यात घातल्याचे पाहायला मिळाले दरम्यान शिक्षक समन्वय समिती सदस्य सुरेश पवार यांनी या मोर्चा काढण्याबाबत माहिती दिली जिल्हा शिक्षक समन्वय समिती सदस्य आज महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा चा जाचक शासन निर्णय रद्द करावा यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या वेग वेग स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज महाराष्ट्रातील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे राज्यकर्त्यांना आमचं आवाहन आहे राज्यामधल्या राज्या ग्रामीण भागातील वाढी वस्तीवरच बहुजन समाज आणि गोर गरिबांचं शिक्षण रद्द न करता बंद न पडू देता त्या अव्याहतपणे सुरू राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं धोरण शासनानं राबवावं अशी विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत